नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास निपाणी कर्नाटक येथून एका पांढऱ्या रंगाचा बोलेरो पिकअप हौदा टेम्पो, त्यावर समोरील बाजूस विठ्ठल साई असे लिहिलेला पिकअप टेम्पो गुटखा घेऊन जाणार आहे असे तळबीड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी किरण भोसले यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी त्यांना लागताच तळबीड पोलीस ठाण्याकडील टीमला तात्काळ सूचना देऊन तासवडे टोलनाका येथे नाकाबंदी लावून वॉच करीत असताना कराडकडून टोलनाक्याकडे मिळालेल्या बातमीप्रमाणे बोलेरो पिकअप हौदा टेम्पो ज्यावर विठ्ठल साई असे मोठ्या अक्षरात लिहिलेला असलेला येत असलेला पाहून पिकअप टेम्पोला थांबवून ड्रायव्हर यास नाव पत्ता विचारला असता त्याने आपले नाव विकास वसंत जाधव, वय पस्तीस वर्ष, राहणार गणेश चौक, कोडोली, सातारा असे सांगितल्याने गुटख्याचा व गाडीचा सविस्तर पंचनामा केला असून एकूण दहा लाख तीस हजार रुपये किमतीचा गुटखा जप्त केला. टेम्पो व प्लॅस्टिकच्या क्रेटसहित एकूण पंधरा लाख एक्केचाळीस हजार तीस वर्णनचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय व त्यांच्यावर तळबीड पोलीस ठाण्यास गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर कारवाई कामी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कडूकर, कराड उपविभागीय अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले, चालक मोरे, सहाय्यक पोलीस फौजदार खराडे, पोलीस हवालदार साळुंके, पोलीस हवालदार शहाजी पाटील, पोलीस कॉन्स्टेबल सुशांत कुंभार, प्रवीण गायकवाड, अभय मोरे, गणेश राठोड, निलेश विभूते, रत्ना कुंभार यांच्या पथकाने कामगिरी केले. अटक आरोपी विकास जाधव यास सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले करीत आहेत. Bureau report, seven star news.